महाराष्ट्रात विधानसभेसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. पुण्यात जवळपास 61% मतदान झालं आहे. एकूण 8 मतदारसंघात 300हून अधिक उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. महायुतीविरुद्ध महाविकास आघाडीमध्ये जोरदार लढत पाहायला मिळाली. यामुळे पुण्यात आमदार कोण होणार, महायुती की महाविकास आघाडी, कोणाचे सरकार येणार याबद्दल पुणेकरांना उत्सुकता ही लागून राहिली आहे. 23 नोव्हेंबर रोजी हे सगळं चित्र स्पष्ट होऊन महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण हे जाहीर होईल. पुणे शहरात 8 मतदारसंघात जोरदार लढती होऊन काही ठिकाणी दुहेरी तर काही ठिकाणी तिरंगी लढत ही पाहायला मिळाली. परंतु आता कोण निवडून येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर कसबा मतदारसंघ, कोथरूड, त्याचप्रमाणे खडकवासला, शिवाजीनगर मतदारसंघातील मधील लढत पाहण्यात महत्त्वाचं असून तेथील आमदार कोण होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे, कारण ते सगळ्यांना सोबत घेऊन चालणारं सरकार आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं तर नाना पटोले हे मुख्यमंत्री झाले पाहिजेत असं काही पुणेकर नागरिकांचं मत आहे. परंतु 20 नोव्हेंबर रोजी मतदान झालं, त्यामध्ये लोकांचा कल हा महायुतीच्या बाजूने पाहायला मिळत आहे असं काही पुणेकर नागरिक म्हणतात. कसबा मतदारसंघात सुनील कांबळे हे आमदार होतील आणि महायुतीचं सरकार येऊन देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावे असं वाटतं. तर कोथरूडमध्ये चंद्रकांत पाटील निवडून येतील आणि महायुतीचं सरकार येईल अशाही प्रतिक्रिया काही पुणेकरांनी दिल्या आहे.